नमस्कार, मी सीमा, लक्ष्मी आईचा आशीर्वाद चॅनलवर मी सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्वात अगोदर तुम्ही एकच सांगणार, शरीरात कोणत्याही देवी देवतेचे वारे येणे ही फार भाग्याची गोष्ट आहे. देवी देवतेचे वारे सर्वांच्या शरीरात येत नाही. कोणी कितीही प्रयत्न केला तरी ते शरीरात येत नाही. तुम्ही कितीही पूजापाठ करा, भजन करा, ग्रंथ वाचा, माळ जपा, तरी ते तुमच्या शरीरात येणार नाही. असे जर झाले असते तर आज सर्वजण पूजा करत आहे, भजन म्हणत आहे, भागवत पुराण वाचत आहे, मग प्रत्येकाच्या शरीरात देवी देवतेचे वारे आले असते. तर कितीतरी लोक शरीरात देवी देवतेचे वारे येण्यासाठी उपाय करत आहे. आपल्याला काहीतरी वाटले की आपल्याला पण शरीरात देवी देवतेचे वारे आले पाहिजे, पण तसे होत नाही. जोपर्यंत तुम्ही ज्या देवी देवतेचा पूजा पाठ करता त्यांची इच्छा होणार नाही तोपर्यंत देवी देवतेचे वारे शरीरात येत नाही. जेव्हा ते ते देवी देवता तुमची भक्ती बघून तुमच्यावर प्रसन्न होतात तेव्हा त्यांची ती ऊर्जा शरीरात प्रवेश करते व त्यांचे रूपांतर शरीरात वारे येण्यास सुरुवात होतात. कोणतेही देवी देवता शरीरात प्रवेश नाही, त्यांचा छोटासा अंश म्हणजेच ती ऊर्जा प्रवेश करतात. यालाच आपण शरीरात वारे आले असे म्हणतो. बरेच जण म्हणतात की त्यांच्या शरीरात देवी देवतेचे वारे येत आहे. कोणत्याही देवी देव ऊर्जा फार असते, त्यांना तर आपण बघूसुद्धा शकत नाही, एवढी त्यांची ऊर्जा असते. साधे आपल्याला सूर्याकडे बघण्यास सांगितले तर आपण बघू शकत नाही. सूर्याची ऊर्जा आपल्या डोळ्यांना सहन होत नाही व आपण डोळे बंद करून घेतो. तो सूर्य आपल्यापासून किती लांब राहतो, मग तुम्हीच विचार करा, देवी देवतेमध्ये किती ऊर्जा असेल. त्यांनी जर आपल्या शरीरात प्रवेश केला तर आपण जिवंत राहू शकणार का? नाही, आपण जिवंत राहू शकणार नाही. कोणतेही देवी देवता आपल्या शरीरात प्रवेश करू शकत नाही. त्यांचा एक छोटासा अंश म्हणजे ऊर्जा त्या सवारीवाल्या व्यक्तीच्या शरीरात प्रवेश करतो. त्या देवी देवतेच्या छोट्याशा अंशमुळे तो व्यक्ती एवढी हालचाल करतो ते सुद्धा तो सहन करू शकत नाही. त्या ऊर्जेमुळेच त्याच्या शरीरात वेगवेगळ्या प्रकारे हालचाल होत असते. तो व्यक्ती काहीही करत नसतो. जे काही होत असते ते सर्व त्या देवी देवतेच्या अंशमुळेच म्हणजे त्या ऊर्जेमुळेच होतात. तो छोटासा अंश सुद्धा तो व्यक्ती सहन करू शकत नाही. अशा प्रकारे देवी देवतेचे वारे शरीरात येतात. माझा व्हिडिओ आवडला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी आई नक्की लिहा. नमस्कार, जय लक्ष्मी आई.